गौडगाव येथे जल जीवन मिशन प्रशिक्षण, पंचायत राज प्रशिक्षण गौडगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सरपंच, उपसरपंच, पाणी पुरवठा कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, बचत गट सदस्य यांचे 15 ग्रामपंचायतीचे प्रशिक्षण पंचायतराज प्रशिक्षण केंद्र गौडगाव येथे मार्गदर्शक गिरी गंगागिरी व सुनील मोरे व शिला शिपावी बुले यांनी पाण्याचे स्रोत, पाण्याची गुणवत्ता, पाण्याची देखभाल, पाण्याचे व्यवस्थापन, पाण्याची चाचणी अशा अनेक विषयावर मार्गदर्शन केले. तसेच जल जीवन मिशन अंतर्गत केलेल्या विहिरीची, पाण्याची टाकी, नळ पाणी व्यवस्थापनची प्रत्यक्षात जाऊन हिंगणी, तालुका बार्शीतील येथील पाहणी केली.